नमस्कार, मी भारतसिंग राजपूत, अकिवाट. माझी सात आठ एकर ऊसाची शेती, रासायनिक खताचे भरमसाठ वाढ, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना फेसबुक, इंस्टाग्राम किंवा मित्रांच्या स्वरूपाने Vrundavan Bhatti Special ह्या खताची माहिती भेटली आणि तदनंतर मी, माझी पत्नी दोघेही प्रत्यक्षात पंडित सरांना भेटलो. कारण पाच एकरची लावणीला भरणीला डोस टाकायचा होता, नव्वद हजारचं बजेट होतं, आर्थिक अडचण होती. त्या कालावधीत सरांच्याकडे गेलो, सरांचं मार्गदर्शन घेतलं आणि मला पहिल्यांदाच तिथं आवडलं गेलं. त्याचवेळी मी पहिल्या प्लॉटला मार्च दोन हजार चोवीसला भरणी केली. त्या कालावधीत मी ऑन the spot पन्नास पोती घेतले होते. पन्नास पोतीतला पाच एकरला मी साहेब सरांचं टार्गेट होतं सहा सात पोती, पण मी पाच पोतीने टाकलं. सोबत रासायनिक खत एक एक पोती घेतलं. आज त्याचा ऊसाचा माझा रिझल्ट मनासारखा आनंद देणार आहे. त्यानंतर मी तो आनंद बघत असतानाच त्याच कालावधीत उन्हाळ्याच्या सुट्टीत मार्च दहाच्या लावणीला मी पुन्हा त्याचा प्रयोग केला. आज दहा महिन्याचा ऊस आहे, अपेक्षित उत्पन्न आहे पन्नास टन, समाधान आहे. आणि आज मी आता ज्या रानात उभारलोय ही माझी तीन महिन्याची लावण आहे. ह्याला भेसळ डोसपासून आत्तापर्यंतच्या प्रक्रियेत मी Vrundavan Bhatti Special प्लस त्यांनी सांगतील त्या पद्धतीने ऐंशी वीस टक्के ऐंशी टक्के भट्टी स्पेशल, वीस टक्के रासायनिक खताचा वापर करून मी आज हा ऊस पिकवत आहे. मनाला समाधान आहे. फवारण्या त्यांच्या दोन घेतलेल्या आहेत, एक्स्ट्रा एक फवारणी मी घेतलेली आहे माझ्या स्वतःच्या ज्ञानानुसार. आणि एवढं सगळं करत असताना पण मी अज्ञानी आहे हे मला त्यांच्या संभाषणातून, त्यांच्या व्हिडिओ मार्गे समजलं. आणि मी त्यानंतर ठरवलं, मी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगतोय की ऊस पिकवायचा आहे तर भरणी करेपर्यंत पाण्याचं नियोजन बदला, पाणी पाजायची पद्धत बदला, पाणी सतत द्या, फक्त वापसा येण्यासारखं द्या, पाणी भरगच्च देण्याचा प्रयत्न करू नका. आज इथून पुढे येणाऱ्या ह्या ऊसाचे नि टार्गेट आहे एकरी शंभर टन. माझ्या मते तीन महिने म्हणजे आज सप्टेंबरची लावण आहे, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, नाही सॉरी ऑक्टोबरची लावण आहे. ऑक्टोबर पंचवीस, एकवीस, बावीस तारखेची आहे. आज तीन महिन्याच्या कालावधीप्रमाणे आहे. हिचं टार्गेट आहे शंभर टन, सोडणारच नाही, अपेक्षित अपेक्षित आहेच आणि मिळवायचा तुमच्या प्रयत्नानं, त्यांच्या प्रयत्नाने करणार. आणि मी बऱ्याच शेतकऱ्यांना सजेशनही करतोय की रासायनिक खते कमी करा वापर, तुम्ही सेंद्रिय शेतीकडे वळा, उत्पन्न कमी भेटणारच नाही, आपणाला जेवढं आहे तेवढं उत्पन्न भेटतंच, पण त्यासोबत खताचे दर भरमसाठ वाढलेले असल्याने आपला खर्चही कमी होतो आणि रानाची पोत सुधारते. रानाची पोत सुधारते. जी रासायनिक खते फिक्सिंग मातीत फिक्स होऊन बसलेले असतात त्याचा रिझल्ट मला त्या मोठ्या खेत मोठ्या क्षेत्रात आला की कंटिन्यू वाढ आले आणि आजही माझ्या त्या ऊसाची वाढ चालू आहे. मी बऱ्याच शेतकऱ्यांना विनंती करतो की रिक्वेस्ट करेन की तुम्ही सेंद्रिय शेतीकडे वळा आणि भरघोस उत्पादन घ्या. धन्यवाद सर.